सोबत सोबत दोघं.
जय शिवराय, जय शिवराय. काय चाललंय बंधूंच?
बंधूंच चाललेलं आहे.
असं चाललं, फडणवीस साहेब मुंबईला जाऊन बसले.
बसलेले.
त्यांच्या
त्यांच्यासाठी जोर बैठका घेतो.
हा, पहिलवान आहेत आम्ही.
पहिलवान आहेत का?
हो.
कुठं जायचंय?
मुंबईला जायचंय.
कधी जायचंय?
25 तारखेला.
बर बर. कशाची तयारी चालू आहे एवढ्या जोर बैठका?
जोर बैठका म्हणजे आरक्षण घेण्यासाठी.
आरक्षण.
कोण कोण जाणार आहे?
भाऊ भाऊ, बायका, पोरं घेऊन जाणार आहे.
फडणवीस नावाचा एक पहिलवान मोरा जाऊन बसलेला आहे मैदानावरती. त्यांच्यासाठी व्यायाम चालू आहे, भरपूर कसरत चालू आहे. त्यांच्यासोबत लढा करणार म्हणजे लढाच करणार, कपडे काढून ते बी.
कसा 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 लढा म्हणजे काय नेमकं?
जोर
लढा म्हणजे जोर बैठक काढून आम्ही उपाशी तापाशी मरणार, पण आरक्षणच घेणार.
बर बर बर.
आमची अपेक्षा ही, त्यांनी नसता मागा हटावा एक, नाहीतर लढा कुस्तीच करावा, आमच्या संग कुस्ती खेळावा अशी.
बर बर. कुठं कोणत्या मैदानावर खेळायची कुस्ती?
आझाद मैदान.
आझाद मैदानावर.
हा?
आझाद मैदानावर.
आझाद मैदानावर.
हो.
आझाद मैदानावरच्या कुस्तीची तयारी करताय?
हो हो, तरी मागे घेत नाहीत.
हा?
हो.
तरी मागे नाही हटत.
बर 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 बर. मनोज दादा जरांगे पाटलांसोबत जायचंय म्हणा की?
हो, दादांच्या पाठीसोबत.
किती तारखेला निघणार आहेत?
25.
27, 27, 27.
इथून 27 ला निघणार आहेत.
27 ला.
कसा आहे मार्ग, कसा आहे?
मार्ग हे पांढरीचा पूल, नगर.
आंतरवली सराटीहून अगोदर निघणार.
बर.
त्याच्यानंतर पांढरीचा पूल आणि नगर.
हा.
नगर ती पुन्हा शिवनेरी किल्ला.
सोनेरी किल्ला.
सोनेरी किल्ल्याहून वाघोली.
वाघोली. पुन्हा मार्गी.
चाकण मार्गी.
चाकण मार्ग.
तळेगाव दाभाडी.
बर बर बर. म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील यांचं जे मुंबईला आंदोलन होत आहे, त्या आंदोलनाची तयारी चालू आहे म्हणा ना?
हो. तयारी तयारी.
हा, तयारी चालू आहे.
दूध पिऊनच येत आम्ही.
हा?
दूध पिऊनच जोर बैठक आहे.
कुठलं प्यायला चटण्या भाकरी खाऊन तयारी आहेत आमच्या.
बर.
हो.
हा हा भाजी भाजी भाकरी खातो ती पुन्हा काय राहिलं.
भाजीचे पेळ खाऊन तयारी आहे आमची.
भाजीची
नाही, पण दूधच प्यायला बरं. कुस्ती झाली पाहिजे ना त्याच संग, शत्रू संघ.
तुम्ही कुस्त्या केलेल्या आहेत का?
पहिलवान मोठा येतो हो.
तुम्ही तरुणपणात कुस्त्या केलेल्या आहेत?
मोठा पहिलवान आहे, पण आपण त्याच्यासोबत लढू ना.
जे तुम्ही सख्खे भाऊ आहात?
हा, सख्खे भाऊ आहेत. आणि एका हगाम्यात उतरायला येत नाहीत.
आतापर्यंत केलेले आहेत का कुस्त्या?
हो.
दोघांनी केलेले का?
हो, केलेले आहेत आम्ही.
थोडा नमुना दाखवा की.
कुस्तीला काय भे काय असं खेळ.
मुंबई जिंकणार.
मुंबई जिंकणार.
हा, मुंबई जिंकणार.
मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली.
हो, 100%.
काय वाटतं, मनोजदादा जर म्हणाले आलो तर तुझा, नाही तर समाजाचा, तुम्ही काय सांगितलंय म्हातारीला?
आम्ही म्हातारीला सांगितलं, आलो तर तुझा.
आम्ही आलो आलो तर घरचे, नाही तर म्हणून दादा गेलो तर समाजासाठी नाही, दादासाठी गेलो.
नाही तर गेलो तर समाजाकरता गेलो आम्ही.
तर या ठिकाणी बांधवांनो, आपण बघतोय हे दोन गोंदकर बंधू आहेत.
आम्ही लढतो दोघं बी.
बर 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 तुमचं काय नाव म्हणाल?
बाबासाहेब चांगदेव गोंदकर.
तुमचं नाव?
बापू चांगदेव गोंदकर.
तर हे गोंदकर बंधू आहेत, चुंबळीचे भाऊ आहेत दोन आणि शेती करणारे आहेत. आयुष्यभर त्यांनी ऊस तोडलेला आहे आणि जबरदस्त अशा प्रकारची तयारी मुंबई आंदोलनाची या निमित्ताने केलेली आहे. आणि ते ते म्हणतायत की आमची कुस्ती ही मुख्यमंत्र्यांसोबत आहे. बघूया जरांगे पाटलांचे दोन पैलवान, हे दोन मल्ल कशा पद्धतीने आझाद मैदान गाजवतात आणि जरांगे पाटलांना कशा पद्धतीने साथ देणार. तर मित्रांनो, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातले चित्र आहे आणि हे दोघं जण निघालेले आहेत. सकाळी आज भेट झाली. हे जे आहेत, तुमचं काय नाव म्हणालात?
बापू चांगदेव गोंदकर.
वय?
चुंबळी.
वय?
माझं 81.
81 वर्षाचा हा योद्धा जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी निघालेला आहे आणि त्यांच्या या पत्नी आहेत. काय आजी, मला जायचं म्हणताय मुंबईला?
जाऊन द्या ना.
समाजासाठी लढायचं म्हणताय.
हा.
ते म्हणतायत आलो तो तुझा नाही तर.
नशीब आपलं.
हा.
नशीब हा.
बर बर बर
आरक्षण पाहिजे असं म्हणा पाहिजे.
आरक्षण पाहिजे हं.
पाहिजे आरक्षण.
हा.
आरक्षण पाहिजे म्हणतायत. तर मित्रांनो, असे हे परिवार आहेत आणि ही जरांगे पाटलांची ताकद आहे. ग्रामीण भागातली, ग्रामीण महाराष्ट्राची ही ताकद आपण बघतोय. अशाच प्रत्येक अपडेटसाठी चॅनल फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि या दोन बंधूंचा मला कार्य कसं वाटतं, कारण त्यांचे अनेक असंख्य अनुभव आहेत. मागच्या वेळी मुंबईला आला होता का तुम्ही?
हो.
हो.
मागच्या वेळी आला होता?
हो.
मुंबईमध्ये तुम्ही दंड बैठका काढल्या होत्या असं ऐकलंय.
हो. हो हो.
त्यावेळी दखल घेतली होती का सरकारने?
आझाद मैदानावर काढली त्या.
आझाद मैदानावर.
त्यावेळेस अशी दखल घेतली, म्हणले सख्या सोयऱ्याची अंमलबजावणी करू.
सख्या सोयऱ्याची झाली नाही अंमलबजावणी?
नाही झाली.
आता काय मागणी?
आता आम्हाला आरक्षणच पाहिजे. आरक्षण दिल्याशिवाय आता हालतच नाहीत मुंबईतून. जुन्या मुंबईतून.
आपण काही कुणाच्या ताटातलं मागत नाही, काय नाही. आपल्या नशिबाचं जे आहे ते अर्ध पैकी अर्धच मागवतो. जे काय असेल ते आपलं मराठा आरक्षण ते म्हणजे.
तर मंडळी, मागच्या वेळी हे दोन पैलवान मुंबईला आले होते. यांनी मनोजदादा जरांगे पाटील वाशीत पोहोचायच्या अगोदर हे दोन पैलवान आझाद मैदानावरती पोहोचले होते आणि अत्यंत जिद्दी आहेत, मेहनती आहेत आणि चटणी भाकर खाऊन का होईना, परंतु लोकशाही मार्गाने मुंबई आंदोलन गाजवणार, जिंकणार आणि मराठ्यांना आरक्षण मिळवून देणार अशी या दोन भावांची इच्छा आहे, भावना आहे. तर हे कार्य तुम्हाला कसं वाटतं नक्की कॉमेंट्समध्ये लिहा आणि महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या प्रत्येक माणसांपर्यंत ह्यांचं कार्य पोहोचलं पाहिजे. जरांगे पाटलावर स्वतःच्याही जास्त प्रेम करणारी ही मंडळी आहे.
प्रेम ज्यादा करणार आपण आणि जीवापेक्षा बी अति. जरांगे पाटलाशी जे आपला जीव गेला तरी हरकत नाही, पण जरांगे पाटलाशी पाठवून राहणार.
पाठीशीच राहणार त्यांच्या.
सरकारने कितीही घेरलं तरी तुम्ही त्यांची साथ सोडणार नाही?
साथच सोडणार नाही, अजिबात बिलकुल नाही.
जरांगे पाटील.
पाटील म्हणजे पाटील मागत राहणार.
सरकारने कितीही घेरलं तरी
जरांगे पाटील मागं हटले तरी आम्ही हटू शकत नाही.
स्टेजवर कुस्ती होणार दोघांची तिथं बी.
हा?
स्टेजवर कुस्ती होणार.
जरांगे पाटील हटले तरी आम्ही हटू शकत नाही.
नाही, ते हटत नाहीत.
हा, मग आम्ही पण हटत नाही.
उठतच नाहीत मुंबईतून.
हा?
उठतच नाही.
येस, आरक्षण घेतल्याशिवाय येणार नाहीत.
आरक्षण म्हणजे आरक्षणच घेऊन येणार.
हा. गेलं तर गेलं, पण आरक्षणच आणणार ह्या वेळेस तर. फसवी एकनाथ शिंदेनी मागच्या वेळेस फसवगिरी झाली.
फसवगिरी झाली.
ह्यावेळेस काय वाटतं?
101%, 100% मिळणार म्हणजे मिळणारच आरक्षण.
मागच्या वेळेस आम्हाला बावळट मध्ये जमा केलंय.
तरच मागे. हा.
चुत्याला समजेल काय आम्हाला? एवढं काबड कष्ट करून 80, 81 माझं वय आहे.
बघू मुंबई काय कसं काम करते, काय करते ती. हा.
माझा नातू बिगर लग्नाचा पडलाय, लग्न नाही, त्याला शिक्षण नाही शाळाचं.
माझं 69 वय आता चालू.
काय घरी मरून काय करायचं? मुंबईतच मरणं व्हाय ना, तिथंच मरतेच तिथं, अशी तयारीच तशी आहे.
तर
हे तयारीच काम चालू आहे.
हा.
मुंबईला जाण्याचीच तयारी आजपासूनच सुरुवात आहे, आजच्या तारखेला.
तर ही तयारी झालेली आहे.
तयारी 8 आहे का 7 आज तारीख?
आज 8 तारीख आहे.
8 तारखेपासून ती आम्ही 7 तारखेपर्यंत तयारी ठेवणार अशी.
रोज लोकांना सांगता का तुम्ही आपल्याला मुंबईला निघायचं?
हर दिवस सांगतो आम्ही.
रात ना दिवस.
प्रचार चालू ठेवला आपण. हा.
गावात काही बॅनर वगैरे लावलंय का?
हा, आहे ना गावात बॅनर लावलाय ना.
बैठकी घेतो. प्रत्येक तालुक्यात बैठक घेतो.
अहो, बॅनर कितीतरी आहेत.
जिल्ह्यावर घेतो. नारायणगडावर बैठकी घेतली.
हा. नारायणावर गेलतो, परत आंतरवाली सराटीला गेलतो, पहिली सभा, दुसरी सभा नारायणावर गेलो. त्यानंतर आम्ही त्यांच्या दिंडीत गेलो, वाघोली मार्गे.
रेल्वे काढली होती का नाही रेल्वे?
तरी हा.
रेल्वेत गेलतो आम्ही.
तर 27 ऑगस्टला हे सकाळी भाऊ चुंबडी निघणार आहेत आंतरवली सराटीसाठी आणि 27 तारखेला सकाळी 10 वाजता आंतरवली सराटीतून मुंबईच्या दिशेने हे दोन भाऊ या ठिकाणी पाऊल टाकणार आहेत. शेती करणार, कष्ट करणार आहेत, श्रम करणार आहेत, परंतु त्या श्रमाला किंमत मिळत नाही आणि पोरांना शिक्षण मिळत नाही, नोकरी मिळत नाही, म्हणून त्यांच्यामध्ये प्रचंड मोठा रोष सरकारच्या विरोधात आहे. हा रोष सरकारला परवडणारा नाही. या दोघेही भावांनी आव्हान केलेलं आहे, आम्ही परत येणार नाही, आम्ही जिंकूनच येणार असा निर्धार यांनी केला आहे.